नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग दोन प्रकरण नऊ पृष्ठफळ व घनफळ यात सराव संच नऊ पॉईंट दोन उदाहरण दहाचा अभ्यास करणार आहोत. उदाहरण दहा आहे. एका शेतामध्ये गुरांसाठी कोरडा चारा शंक्वाकार रास करून ठेवला असून राशीची उंची दोन दशमलव एक मीटर आहे, तळाचा व्यास सात दशमलव दोन मीटर आहे. तर चाऱ्याच्या राशीचे घनफळ काढा. पावसाची लक्षणे दिसली तर अशा प्रसंगी हा ढीग प्लास्टिकने आच्छादित करायचा असल्यास शेतकऱ्याला किती चौरस मीटर प्लास्टिकचा कागद लागेल? या ठिकाणी पायाबरोबर बावीस छेद सात दिलेला आहे आणि वर्गमुळात सतरा दशमलव तीन सात बरोबर चार दशमलव एक सात आपल्याला घ्यायचा आहे. या ठिकाणी गुरांचा चारा आपल्याला दिलेला आहे, शंक्वाकार रास त्याची केलेली आहे. तर शंक्वाकृतीमध्ये लंब उंचीला आपण एच म्हणत असतो, तिरकस उंचीला आपण एल म्हणत असतो आणि तळाचा पृष्ठभाग हा वर्तुळाकार असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला त्रिज्या घ्यायची आहे आर. या ठिकाणी एच बरोबर दोन दशमलव एक मीटर दिलेला आहे, डी बरोबर सात दशमलव दोन मीटर आपल्याला दिलेला आहे. डी म्हणजे तळाचा व्यास आपल्याला दिलेला आहे. आता व्यास आपल्याला दिलेला असल्यामुळे त्यावरून आपण त्रिज्येची किंमत काढणार आहोत. त्रिज्या किती असते तर ती व्यासाच्या निम्मे असते, म्हणजेच आर बरोबर डी भागिले दोन बरोबर सात दशमलव दोन भागिले दोन बरोबर तीन दशमलव सहा मीटर, म्हणजे आर बरोबर तीन दशमलव सहा मीटर आपल्याला किंमत मिळते. सूत्र आहे चाऱ्याच्या राशीचे घनफळ बरोबर एक छेद तीन पाय आर वर्ग एच. किमती टाकूया आपण. एक छेद तीन जसा आहे तसा घ्यायचा, पाय बरोबर बावीस छेद सात आपल्याला घ्यायचा आहे आणि आर वर्ग म्हणजे तीन पॉईंट सहाचा वर्ग म्हणजे तीन पॉईंट सहा गुणिले तीन पॉईंट सहा आणि एच आहे दोन दशमलव एक मीटर. या ठिकाणी छेदस्थानी जे तीन आणि सात आहे या छेदस्थानच्या अंकांनी आपण आधी अंशस्थानच्या अंकांना भाग जातो ते आपण पाहूया. आता तीन आहे, तीनने द तीन दशमलव सहाला भाग जातो आणि सातने दोन दशमलव एकला भाग जातो आणि ही गणितीय क्रिया केल्यानंतर आपल्याला मिळतो अठ्ठावीस दशमलव पाच एक दोन. म्हणून चाऱ्याच्या राशीचे घनफळ बरोबर अठ्ठावीस दशमलव पाच एक दोन घनमीटर. आता आपल्याला तिरकस उंची एलची किंमत काढायची आहे. सूत्र आहे एल वर्ग बरोबर आर वर्ग अधिक एच वर्ग. किमती टाकूया. एल वर्ग बरोबर तीन दशमलव सहाचा वर्ग अधिक दोन दशमलव एकचा वर्ग. तीन दशमलव सहाचा वर्ग आहे बारा दशमलव नऊ सहा आणि दोन दशमलव एकचा वर्ग आहे चार दशमलव चार एक. यांची बेरीज केली असता आपल्याला मिळतो सतरा दशमलव तीन सात. म्हणजे ही एल वर्गाची किंमत आहे. आपल्याला एलची किंमत काढायची म्हणजे त्यांचा आपल्याला वर्गमूळ घ्यावं लागणार आहे. म्हणून एल बरोबर सतरा दशमलव तीन सातचे वर्गमूळ आणि वर्गमुळात तीन सतरा दशमलव तीन सातची किंमत आपल्याला दिलेली आहे चार दशमलव एक सात.
म्हणून एल आपल्याला मिळालेला चार दशमलव एक सात मीटर. चाऱ्याच्या ढिगाच्या वक्रपृष्ठा एवढा कागद, प्लास्टिकचा कागद हा ढीग आच्छादित करण्यासाठी लागेल. समजा पावसाची चिन्ह दिसली तर तो ढीग आपल्याला आच्छादित करायचा आहे आणि ढीग आच्छादित करण्यासाठी आपल्याला वक्रपृष्ठभागा एवढा कागद आपल्याला लागणार आहे. म्हणून चाऱ्याच्या राशीचे वक्रपृष्ठ सूत्र आहे पाय आर एल. किमती टाकूया. पाय आहे बावीस सात गुणिले आर आहे तीन पॉईंट सहा गुणिले आर एल आहे चार पॉईंट एक सात आणि या गणिती क्रिया केल्या तर आपल्याला मिळतो सत्तेचाळीस दशमलव एक आठ. म्हणजे चाऱ्याच्या राशीचे वक्रपृष्ठ मिळाले आपल्याला सत्तेचाळीस दशमलव एक आठ. आपण काय काय गोष्टी काढल्या आता, तर चाऱ्याच्या राशीचे घनफळ बरोबर अठ्ठावीस दशमलव पाच एक दोन घनमीटर आहे आणि चाऱ्याचा ढीग आच्छादित करण्यासाठी सत्तेचाळीस दशमलव एक आठ चौरस मीटर इतका प्लास्टिकचा कागद लागेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.